नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला 31 ऑक्टोबर रोजी पहिल्यांदाच विमानाचे प्रायोगिक लँडिंग होणार आहे. हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. यापूर्वी विमानतळाच्या ऑपरेशनसाठी आवश्यक असलेल्या फ्लाईट बसच्या कॅलिब्रेशनसाठी आवश्यक असलेल्या इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टमची सुरुवात होणार आहे. विमानतळ प्राधिकरणाने गेल्या महिन्याचा चाचणी केला होता, परंतु वाईट हवामानामुळे आणि सतत पावसामुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. त्यांचा प्लान आहे की 12 ऑगस्टपासून पुन्हा चाचणी सुरू करायची. एकदा चाचणी पूर्ण झाली, मार्ग कॅलिब्रेट केला आणि रिपोर्ट सादर केला, त्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यात येईल. कारण रनवे ऑपरेशनल करण्यापूर्वी अनेक चाचण्या आणि परवानग्या आवश्यक आहेत. विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचे 31 मार्च 2025 पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. मुंबई महानगर प्रदेशात दुसरा विमानतळ म्हणून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील क्षमतेच्या मर्यादांना संबोधित करेल. नव्या विमानतळामुळे प्रदेशात एका रात्रीच्या सुमारास 40% अधिक प्रवासी हाताळणी क्षमता वाढून मागणी पुरवठा शास्त्रात धक्का बसणार आहे. 1999 मध्ये कल्पना करण्यात आलेल्या नवी मुंबई विमानतळाचे काम 2017 मध्ये सुरू झाले. एक महत्त्वाच्या विकासात आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेने नुकतेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रायव्हेट लिमिटेड नायल ला कोड प्रदान केला आहे. हे नियुक्ती विमानतळासाठी एक महत्त्वाचे टप्पे आहे, जे त्याच्या जागतिक ओळख निर्माण करण्यास मदत करते, असे फ्री प्रेस जर्नलमध्ये वृत्त आहे. त्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात विमानतळाची क्षमता दरवर्षी 200 लाख प्रवासी आणि दरवर्षी 5 लाख मेट्रिक टन मालवाहतुकीची असेल. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात एक रनवे, एक टर्मिनल बिल्डिंग आणि 200 लाख प्रवाशांची क्षमता असेल. त्यानंतरच्या तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात दुसरा रनवे, चार अतिरिक्त टर्मिनल आणि 900 लाख प्रवाशांची.